तळेगाव दाभाडे शैक्षणिक हब म्हणून ओळख मिळवलेलं आणि सामाजिकदृष्ट्या पुढारलेलं शहरापैकी एक. मात्र याच तळेगावात एक अंधश्रद्धेला खतपाणी घालणारी घटना घडली. सुहास गरुड यांच्या घरासमोर हळद कुंकू लावलेला लिंबू फेकण्यात आला आणि ही कृती थेट CCTV कॅमेऱ्यात कैदी झाली. महाराष्ट्राला पुरोगामी राज्य म्हणून ओळखलं जातं. अशा राज्यात आणि विशेषतः तळेगावसारख्या साक्षर आणि सुशिक्षित शहरात अंधश्रद्धेचे प्रकार घडणं हे अतिशय दुर्दैवी आणि चिंताजनक आहे. ही घटना केवळ अंधश्रद्धा नव्हे, तर समाजात अजूनही अज्ञान, भीती आणि अपप्रवृत्तींना खतपाणी घालणारं मानसिकतेचं दर्शन घडवत आहे. समाजाने आता डोळे उघडण्याची वेळ आली आहे. अंधश्रद्धेचा प्रतिकार करणे ही केवळ गरज नाही, तर जबाबदारीही आहे. विज्ञाननिष्ठ विचार आणि विवेकच आपली खरी शक्ती आहे. सह्याद्री वार्तासाठी सुभाष भोते, चेतन वाघमारे सोबत मी प्रफुल्ल ओव्हाळ, कामशेत.